काळगाव विभागातील वाझोली गावच्या परिसरात बिबट्याने शेळी व त्याची दोन पिल्ले यांना ठार केले. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वाझोली गावच्या परिसरात दिनांक 2 रोजी सुमारे 12च्या आसपास तानाजी लक्ष्मण मोरे हे जनावरांना रानामध्ये घेऊन गेले असता अचानक बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात शेळी व दोन पिल्ले ठार झाली. तानाजी मोरे यांनी आरडाओरडा करताच तेथे लोकांची गर्दी झाली. घटनास्थळी वनक्षेत्रपाल श्री पोद्दार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सुभाष राऊत, वनरक्षक जयवंत बेंद्रे, मुबारक मुल्ला यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने तातडीने मदत देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. गेल्या 6 महिन्यांपासून गावात व शेजारील भागात बिबट्याचा वावर असून प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी. गावातील शेतकरी वर्ग रात्रीच्या वेळी शेतामध्ये पिकाचे अन्य जनावरांच्याकडून नुकसान होऊ नये म्हणून पहारा देत आहेत. पण या घटनेनंतर गावातील शेतकरी वर्ग हा भीतीच्या दडपणाखाली गेला असून वन विभागाने ठोस पर्याय काढून बिबट्यांचा व अन्य प्राण्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी श्री अशोक मोरे, मान्य सरपंच व विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत वाझोली व ग्रामस्थांची मागणी आहे. पंचनामा न्यूजसाठी सणबूर प्रतिनिधी सुनील देसाई.